Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात. यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपने अबकी बार 400 पारचा नारा देत असल्याचा प्रचार अभिनयाची सुरुवात केली होती. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीचे बिलगुल वाजल्यावर भाजपा आणि विरोधातील इंडिया आघाडीमध्ये अटीतटीचा सामना आहे असं चित्र दिसत होतं. पण सातव्या टप्प्यातील मतदान आटोपल्यानंतर प्रसिद्ध झालेल्या एक्झिट पोलमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा आणि NDAला 350 ते 400च्या आसपास मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यामुळे 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीमध्ये मोठं यश मिळण्याची अपेक्षा भाजपला असून भाजपकडून विजयानंतरच्या जल्लोषासाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भव्य रोड शोचं आयोजन केलं जाणार आहे. यामध्ये भाजपाचे लाखो कार्यकर्ते सहभागी होण्याची शक्यता असून हा रोड शो पंतप्रधानांच्या निवासस्थानापासून भाजपच्या कार्यालयापर्यंत केला जाणार असणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालासाठी आता काही तासांचा अवधी उरला आहे. महाराष्ट्रातही सर्वांनाच निवडणुकीच्या निकालाबाबत उत्सुकता आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांचे याकडे लक्ष लागले आहे. एकीकडे निकालाची वाट पाहिली जात असताना महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक भागात पाणी टंचाईमुळे नागरिकांना हाल सहन करावे लागत आहेत. अशातच आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार यांनी सरकारला पत्र लिहून इशारा दिला आहे. राज्यातील दुष्काळी परिस्थितीची भीषणता पाहता शरद पवार यांनी सरकारने पावले उचलले नाहीत तर संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल असं म्हटलंय. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानापासून अगदी मतमोजणी प्रक्रियेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी प्रशासनाच्या विरोधामध्ये तक्रारी केल्या होत्या. अगदी बीडच्या जिल्हाधिकारी या मतमोजणी प्रक्रियेत नको असा आरोप केला होता. यावर बोलताना पंकजा मुंडे यांनी केवळ विशिष्ट एका जातीचे आहे म्हणून कोणावरती असे आरोप करणं हे योग्य नाही, इतकी आदळआपट करणं बरोबर नाही, तुम्हाला पराभव सुद्धा स्वीकारता आला पाहिजे असा सल्ला पंकजा मुंडे यांनी बजरंग सोनवणे यांना दिला. एकीकडे लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी अवघे काही तास राहिले असताना दुसरीकडे अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणुकींचे निकाल आले आहेत. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 3 आमदार निवडून आलेत. यानंतर आता पक्षाचे प्रमुख अजित पवार यांनी या आमदारांच्या विजयाबाबत आनंद व्यक्त करत प्रतिक्रिया दिली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने अरुणाचल प्रदेशाच्या विधानसभा निवडणुकीत एकूण 15 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 3 उमेदवार निवडून आले आहेत, तर एका उमेदवाराचा 2 मतांनी पराभव झाला, तर दुसरा उमेदवार 200 मतांनी पराभूत झालाय. अरुणाचल प्रदेश विधानसभेत भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरलाय. भाजपचे 46 आमदार निवडून आले आहेत. राष्ट्रवादी अरुणाचल प्रदेशमध्ये यश मिळाल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी भागातील राजनगर परिसरात असणाऱ्या ड्रेनेज लाईनचे पाणी साचलेल्या डबक्यामध्ये पडून एका 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दलाचे जवान हे तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि या तरुणाचा मृतदेह बाहेर काढलाय. पुढील उत्तरीय तपासणीसाठी त्याला घाटी रुग्णालयात दाखल केलं आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून या भागामध्ये ड्रेनेज लाईनचे चेंबर फुटल्यामुळे एका 15 ते 20 फूट खोल डबक्यात पाणी साचत होते. या डबक्यातच पडून या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. निफाड तालुक्यातील लासलगाव जवळील विंचूर येथील कांदा व्यापारी सचिन परदेशी यांची 6 लाखांची रुपयांची बॅग चोरट्यांनी गेल्या आठवड्यात शनिवारी दुपारी मोटरसायकलवरून येत धूम स्टाईलने चोरून नेल्याची घटनेला 48 तास उलटूनही गेल्यानंतर लासलगाव पोलिसांकडे CCTV footage असतानाही संथगतीने तपास केला जात असल्याच्या निषेधात व्यापारी आक्रमक झाले आहेत. उपबाजार विंचूर येथील कांदा व धान्याचे लिलाव काही काळासाठी बंद ठेवत तातडीने या चोराचा तपास लावावा अशी मागणी करत व्यापाऱ्यांनी पोलिसांना निवेदन देत कांदा व धान्याचे लिलाव पूर्ववत सुरू केले. देशात लोकसभा निवडणुकीच्या निकालाची तयारी सुरू असताना मुंबईत एक खळबळजनक घटना घडली आहे. मुंबईतील IAS अधिकाऱ्याच्या मुलीने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. विकास रस्तोगी आणि राधिका रस्तोगी या IAS दाम्पत्याच्या मुलीने मंत्रालयासमोर असलेल्या सुरुची या इमारतीवरून पहाटे 4 वाजता उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या मुलीचे नाव लिपी रस्तोगी असं आहे. या घटनेमुळे मुंबईत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या वर्तुळात खळबळ उडाली आहे. देशात आणि राज्यात सत्ता परिवर्तनासाठी आता अवघे काही तासच शिल्लक राहिले आहेत. सत्ता परिवर्तनासाठी देश उत्सुक आहे. आम्ही कितीही पटीने समोर आहोत. अलीकडे आलेले विविध माध्यमांचे सर्वे हे केवळ सत्ताधाऱ्यांना खुश करण्यासाठी केलेले आहेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडी 35 पेक्षा अधिक जागा जिंकत सर्वच मावियाचे वर्चस्व निर्माण करेल असा विश्वास विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बोलून दाखवला आहे. सध्या जनतेमध्ये सरकार विरोधात प्रचंड संताप असून तो मतांमधून दिसून आला आहे. मात्र असे असतानाही जर निकाल विरोधात लागला तर दाल में कुछ काला हो सकता है असा दावाही विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. आमच्या सर्वेनुसार आम्ही 295 पर्यंत जागा जिंकू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
लोकसभा निवडणुकींचा निकाल अवघ्या काही तासांवरच येऊन ठेपला असताना लोकसभेच्या मतमोजणीच्या 2 दिवस अगोदरच वसईच्या नायगाव पोलिसांनी एक मोठा घातपाताचा कट उधळून लावला आहे. एका इनोव्हा कारमध्ये आलेल्या दोघां आरोपींना 16 राऊंडरसह अटक केली आहे. यात एक सराईत गुन्हेगार हत्यार घेऊन पसार आहे. दिवसा व रात्री गावात ड्रोन फिरला की दुसऱ्या दिवशी एखाद्या घरात हमखास घरफोडी चोरी होऊन चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास करून रोख रकमेची चोरी झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरू लागली आहे. या घटनात आता फक्त बारामती तालुक्यापुरत्या मर्यादित न राहता दौंड, इंदापूर या शेजारील तालुक्यांनाही देखील उडणाऱ्या ड्रोनचा धास्ती घेतली आहे. परिसरात एक चोरी झाली की दुसरी चोरी घडल्याची घटना समोर येऊ लागल्या आहेत. तर दुसरीकडे पोलीस आणि ड्रोन नसल्याचे सांगत शिकाऊ विमान असल्याचा दावा केला जात आहे. नागरिकांचे तोंड बंद केले जात आहे. यामुळे रात्रीस चोरट्यांकडून हा खेळ 2-3 तालुक्यांमध्ये सुरू झाला आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.